नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल BKMP स्टडीमध्ये. तर अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो, ब्रह्ममुंबई महानगरपालिकेचे 690 पदांसाठी मित्रांनो जी अभियांत्रिकी संवर्गातील पदे भरली जाणार होती, तर त्यासाठी जी जाहिरात निघालेली होती त्याचे मित्रांनो परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. तर सर्वात अगोदर तुम्हाला माहिती देत आहे, तर त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे मित्रांनो अशाच माहिती व सरळ सेवेच्या MPSCच्या ज्या मित्रांनो माहिती येत असतात तर आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर पहा, ब्रह्ममुंबई महानगरपालिका नगर अभियंता मध्यवर्ती कार्यालय, तर याचं सूचनापत्र आलेलं आहे आणि परीक्षेच्या मित्रांनो तारखा जाहीर झालेल्या आहेत. तर सर्वात अगोदर तुम्हाला माहिती देत आहे. तर पहा, परीक्षेच्या डेट काय आहेत, काय म्हटलं आहे सूचनापत्रामध्ये. दिनांक 25/11/2024 अन्वयेच्या जाहिरातीनुसार ब्रह्ममुंबई महानगरपालिकेतील नगर अभियंता खात्याच्या आस्थापनेवरील विविध अभियांत्रिकी संवर्गातील एकूण 690 रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता घेण्यात येणाऱ्या ऑनलाईन परीक्षेचा कालावधी खालीलप्रमाणे आहे. तर व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना परीक्षेच्या डेट तारखा कोणत्या मित्रांनो आलेल्या आहे त्याची माहिती होईल. तर पहा, क्रमांक 1चं जे पद आहे दुय्यम अभियंता यांत्रिक व विद्युत, तर यासाठी परीक्षेचा डेट जो दिलेला आहे 9 फेब्रुवारी 2025 रोजी ही मित्रांनो ऑनलाईन परीक्षेची डेट आलेली आहे. 9 फेब्रुवारी 2025 रोजी दुय्यम अभियंता यांत्रिक व विद्युतसाठी मित्रांनो परीक्षा होईल. तर क्रमांक 2चं जे पद आहे कनिष्ठ अभियंता यांत्रिक व विद्युत, यासाठी परीक्षा 2 मार्च 2025 रोजी होईल. तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी परीक्षा 3 व 8 मार्च 2025 रोजी होईल. तर दुय्यम अभियंता स्थापत्य यासाठी मित्रांनो परीक्षा 9 मार्च 2025 रोजी होईल. आणि कालच मित्रांनो अपडेट संध्याकाळी आलेले आहे आणि सर्वात अगोदर तुम्हाला माहिती देत आहे. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मित्रांनो अशाच जी माहिती असतात त्याचं सर्वात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर उपरोक्त नमूद कालावधीत महाराष्ट्र राज्यातील विविध परीक्षा केंद्रावर ऑनलाईन परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो विविध परीक्षा केंद्रावर ही ऑनलाईन परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. तर उमेदवारांनी याची कृपया नोंद घेण्यात यावी. तसेच सदर ऑनलाईन परीक्षेसाठी उमेदवारांना उपस्थित राहण्याकरिता आवश्यक असलेले प्रवेशपत्र ब्रह्ममुंबई महानगरपालिकेच्या मित्रांनो हे संकेतस्थळ दिलेलं आहे, तर या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर मित्रांनो या संकेतस्थळावर तुम्हाला तुमचं हॉल तिकीट उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर या संकेतस्थळावर तुम्हाला जायचं आहे आणि तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला होता मित्रांनो 690 पदासाठी जाहिरात निघालेली होती, सर्वांना माहितीच असेल. तर त्याची मित्रांनो परीक्षेच्या डेट जाहीर झालेल्या आहेत आणि फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये तुमची एक्झाम होईल.
तर 9 मार्च 2025 रोजी लास्टचा तुमचा पेपर असेल. तर पहा, दुय्यम अभियंता यांत्रिक विद्युतसाठी सर्वात अगोदर म्हणजे 9 फेब्रुवारी 2025 रोजी या मित्रांनो या पदासाठी एक्झाम होईल 9 फेब्रुवारी 2025 रोजी दुय्यम अभियंता यांत्रिक विद्युतसाठी. कनिष्ठ अभियंता यांत्रिक विद्युतसाठी त्याच्यानंतर 2 मार्च 2025 रोजी होईल. म्हणजे मित्रांनो, या परीक्षेमध्ये थोडा जास्त गॅप आहे. तर सलग तुमच्या जो पेपर होणार आहे कनिष्ठ अभियंता यांत्रिक विद्युतसाठी 2 मार्च 2025, तर त्याच्यानंतर जो पेपर होणार आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी 3 व 8 मार्च 2025 मित्रांनो रोजी होणार आहे. तर सर्वात लास्टचा जो पेपर होणार आहे दुय्यम अभियंता स्थापत्य यासाठी 9 मार्च 2025 रोजी होणार आहे. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी ह्या एक्झामचा फॉर्म भरलेला आहे तर त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. तर माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.